नमस्ते.
पंढरपूर नगर परिषद
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस जाहीर झालेली आहे. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारी सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत मतदान होणार आहे. ही मतदान करण्याकरता नागरिकांना एक मतदान कसे करावे या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी सदरचं प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहे. हे कंट्रोल युनिट आहे जे केंद्राध्यक्षांकडे राहते आणि हे बॅलेट युनिट आहेत ज्याच्यावरती नागरिकांनी आपले मत नोंदवायचे आहे. आता मतदान प्रक्रिया केंद्रावरती कशा पद्धतीनं पार पाडायची याचं एक छोटंसं प्रात्यक्षिक आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. केंद्राध्यक्षांनी बॅलेटचे बटन दाबल्यानंतर बीयू वरती पहिल्यांदा हिरव्या रंगाची लाईट चालू होईल. यानंतर नगराध्यक्ष पदासाठी चे जे उमेदवार असतील ते फिकट गुलाबी कलरमध्ये मतपत्रिका यावरती दर्शवलेली आहे. सद प्रभागातील सदस्य अ साठी पांढऱ्या रंगाने मतपत्रिका दर्शवलेली आहे व ब सदस्यासाठी फिकट निळ्या रंगाने मतपत्रिका दर्शवलेली आहे. प्रत्यक्षात जेव्हा केंद्राध्यक्षांनी बॅलेट बटन दाबल्यानंतर मतदारांनी त्यांच्या पसंतीचा कुठल्याही उमेदवाराला मत दिल्यानंतर अशा पद्धतीनं शॉर्ट बीपचा आवाज येऊन लाल कलरचा लाईट चालू होते. तसंच दुसऱ्या सद प्रभागातील सदस्य अ साठी दिल्यानंतर पण त्याच पद्धतीनं लाईट चालू होईल. आणि जेव्हा सदस्य ब साठी जेव्हा एखादा मतदार मत दिल्यानंतर लॉंग बीप वाजल्यानंतरच मतदान पूर्ण झाले असं ग्राह्य समजले जाईल. प्रत्येक मतदाराला एकूण तीन वेळा मत द्यायचं आहे, त्याशिवाय मतदानाचा प्रक्रिया पूर्ण होणार नाही. एक मत अध्यक्षांसाठी असेल, एक मत प्रभाग अ सदस्यासाठी असेल आणि एक मत प्रभाग ब सदस्यासाठी असेल. तर दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी सकाळी साडेसात ते साडेपाच वाजता
समस्त पंढरपूरकरांनी.
प्रचंड प्रमाणात येऊन उत्साहाने मतदान प्रक्रिया पार पडावी ही नम्र विनंती.